जय शिवराय पोरांनो, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ तुम्हाला हेल्प करतो जावा रिलेटेड टॉपिक्स कशा प्रकारे इझिली अंडरस्टँड करायचे आणि आय टीमध्ये जाण्याचं स्वप्न तुझं, भावा, दिदी, ताई सगळेजण, तुमचं स्वप्न सत्यामध्ये आणण्यासाठी जेवढी माझ्याकडून होईल हेल्प तेवढी मी हेल्प करतोय आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोराला फ्रीमध्ये फुल स्टॅक जावा दररोज शिकवतो मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती. तुम्हाला प्लेलिस्टमध्ये जायचं किंवा लाईव्ह सेक्शनमध्ये जायचं, तुम्हाला दिसेल फुल स्टॅक जावाची सिरीज एक महिन्यापासून मी तुमच्यासाठी स्टार्ट केली आणि टोटली फ्री आहे, nothing to pay any single rupees. Okay, जे कोर्सेस मार्केटमध्ये पन्नास पन्नास हजार रुपयाला विकले जातात, घेतले जातात, तेच फ्रीमध्ये मी तुम्हाला शिकवतोय. ओके, आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला थंबनेलवरती दिसला असेल. ओके, पाठीमाग काहीतरी बॅकग्राऊंड व्हॉइस येतोय, मी माईक हातातच घेतो आणि बोलतो, कॉन्सन्ट्रेट करा, मला खूप इम्पॉर्टंट गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची. थंबनेलमध्ये तुम्ही जसं बघितलंय काय, स्किल घ्या, I T job मिळवणं लय सोपं आहे भावा, लय सोपं आहे. ओके, I T जॉबसाठी एक्झॅक्टली पाहिजे का हेच पोरांना माहीत नाही आहे आणि सांगणारा पण कोण नाही आहे, त्यामुळे डोंट वरी भाऊ, I am here. Okay, I will help you. जोपर्यंत तुला I T job लागत नाही तोपर्यंत आपलं चॅनल फॉलो कर, नक्की तुला दररोज काही ना काही हेल्प होईल याची मी शुअरिटी देतो. जय शिवराय सगळ्यांना. <coughs> सगळ्यात आधी सगळ्यांना कमेंट सेक्शनमध्ये जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय सगळ्यांचा स्पॅम झाला पाहिजे आणि आपल्या देवाचं नाव घ्यायला कसली आली ओलाच घ्या सगळेजण जय शिवराय, जय शिवराय देवाचं नाव आणि चालू करू व्हिडिओला. बघा, I T job मिळवणं खरंच सोपं आहे. याच्यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला होता, सत्तर हजार स्टुडंट्सनी बघितला. का सोपं म्हणतोय माहिती आहे का मी? कारण जर तुम्हाला प्रॉपर गायडन्स भेटला, जर तुम्ही प्रॉपर डेडिकेशनने सगळ्या गोष्टी केल्या, yes, it's possible to get the I T job. पण पोरांना एकतर गायडन्स भेटत नाही आहे, पोरं गावा खेड्याकडून येतात, त्यांना कोण सांगत नाही, काही नाही, कसं करायचं काय करायचं कोणी सांगत नाही. इव्हन त्यांच्याकडे त्यांचा स्वतःचा रिझ्यूमसुद्धा नसतो. थर्ड इयर झालेला पोरगा, त्याला म्हणलं रिझ्यूम आहे का? नाही सर, रिझ्यूम वगैरे काय असतं बनवलंच नाही आणखीन, त्यांना माहितीच नाही आहे. त्याला म्हणलं इंटरव्ह्यू कसा असतो माहिती आहे? नाही सर, काहीच आयडिया नाही त्याच्याबद्दल, मला स्टेप बाय स्टेप गाईड करा, काय कसं करायला लागतंय. पोरांनो, मी आहे इथं, डोंट वरी. तुम्ही थर्ड इयर झालं तुमचं, ग्रॅज्युएशन झालं, आता तुम्ही I T जॉबची तयारी करताय, आय टीमधून बॅकग्राऊंड आहे तुमचं, B C A B C S झालं किंवा नॉन I टीमधून जरी असाल तरी हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल असेल. ऐका पोरांनो, तुम्ही ज्यावेळेस थर्ड इयर पासआउट होता, तुमचं ग्रॅज्युएशन संपतं, त्यावेळेस मेन म्हणजे तुमच्याकडे स्किल पाहिजे. तरी डिग्री घेऊन जर तुम्ही मार्केटमध्ये उतराल तर no one will value you, तुमची व्हॅल्यू कोणीच नाही करणार, कोणीच नाही करणार भावा. स्किल आहेत तर जॉब्स अफाट आहेत, जॉब्स खूप आहेत, जॉबचं टेन्शन घेऊ नको, जॉब खूप आहेत, फक्त पाहिजे स्किल्स. आता स्किल्स हा शब्द खूप मोठा आहे.
खूप मोठा आहे, म्हणजे बघायला तर छोटाच आहे, पण याच्या आतमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, याच्या आतमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत. ओके, एक तर पोरांनो प्रॉपर Resume बनवा तुमचा. Resume कसा बनवायचा याच्यावर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती. लिंक्डइनवरती अकाउंट बनवा तुमचं, प्रत्येक जॉब प्लॅटफॉर्म त्याच्यावर तुमचं अकाउंट असलं पाहिजे. ओके, आणि प्रॉपर सगळ्या गोष्टी करा. हे कसं करायचं काय करायचं मी ऑलरेडी एक्सप्लेन केलं आहे, मागची व्हिडिओ चेक करा. ओके, आणि स्टार्ट करा स्किल्स घ्यायला. आता स्किल म्हणजे काय बघा, पहिली तर गोष्ट असते ती म्हणजे टेक्निकल स्किल. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात जास्त व्हॅल्यू त्याला ज्याला दिली जाते ते म्हणजे टेक्निकल स्किल. जर तुमच्याकडे टेक्निकल स्किल असतील ना भाऊ, भाई इंटरव्ह्यू एक मिनिटात क्रॅक होतो, एक मिनिटात क्रॅक होतो. कारण टेक्निकल स्किलमध्ये येते प्रोग्रामिंग. मग तुमची कोणती प्रोग्रामिंग असेल, जावा असेल, पायथन असेल, सी, सी प्लस प्लस कुठलीही असेल. ओके, आधी सी सी प्लस प्लस करा आणि then जावा किंवा पायथनकडे जावा, हे पण मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, कारण कोणाचं ऐकलं असेल तुम्ही डायरेक्ट जावा करा, डायरेक्ट हे करा, no. C C plus plus is a base. Okay, base आहे हा, हा बेस पक्का करा आणि then पुढे जावा जावाकडे किंवा पायथनकडे, जिथं तुमचा इंटरेस्ट आहे. ओके, आणि then you can learn. आता बाकीचे पण स्किल खूप सारे मार्केटमध्ये आले. तुम्हाला कोडिंगमध्ये इंटरेस्ट नसेल, डेटा सायन्स आहे, डेटा ॲनालिस्ट आहे, काहीही करा, त्याच्यामध्ये बाप बना, बाप बना म्हणजे स्किल्स घ्या रे, हे माझं म्हणणं आहे. टेक्निकल स्किलमध्ये कुठली प्रोग्रामिंग लँग्वेज यूज करा, त्या प्रोग्रामिंग लँग्वेजच्या डेप्थमध्ये जावा, प्रत्येक कॉन्सेप्ट अंडरस्टँड करा. येते लक्षात? आता मी तर फुल स्टॅक जावा चालू केलं आहे, तुम्ही फॉलो करता की नाही मला माहीत नाही, नसेल जर करत ना फॉलो करा आणि दुसऱ्याला पण करायला लावा. अठ्ठेचाळीस व्हिडिओ ऑलरेडी झालेत आपल्या फुल स्टॅक जावा सिरीजचे. ओके, त्यामुळे जावाच्या इनडेप्थमध्ये जावा, कोर जावा करा, ॲडव्हान्स जावा करा, त्याचे टूल्स करा, मेवेन, पोस्टमॅन, गिट, गिटहब सगळे टूल्स त्याच्यामध्ये शिकून घ्या, जे की खूप महत्त्वाचे आहेत भावा तुला जावामध्ये पुढं. परत त्याचे फ्रेमवर्क शिकून घ्या, हायबरनेट शिका, स्प्रिंग शिका, स्प्रिंगचे खूप सारे फ्रेमवर्क्स आहेत ते शिका. स्प्रिंग आहे, स्प्रिंग बूट आहे, स्प्रिंग सिक्युरिटी आहे, स्प्रिंग रेस्ट आहे, स्प्रिंग डेटा जे पी आहे, स्प्रिंग एम व्ही सी आहे. शिकून घ्या पूर्ण हे सगळे स्किल्स. म्हणजे त्या लँग्वेजच्या इनडेप्थमध्ये जायचं आहे आपल्याला. जोपर्यंत डेव्हलपमेंट करता येत नाही, जोपर्यंत आपल्याला स्वतः लॉजिक आपलं बिल्ड होत नाही, तोपर्यंत आपल्याला एकदम त्याला परफेक्ट करायचं. आता लॉजिक बिल्ड कसं करायचं ते सुद्धा मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईन. How to build logic, तीनच ट्रिक्स सांगितले, ते फॉलो करा, लॉजिक बिल्ड होऊन जाईल. पण टेक्निकल स्किलमध्ये पोरांनो बाप बना, जेणेकरून भाई इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला कोणी मागं टाकणारच नाही. ओके, परत टेक्निकल स्किलमध्ये आता मार्केटमध्ये कंपनीमध्ये क्वेश्चन डी एस एवरती खूप सारे विचारले जातात, त्यामुळे डी एस ए सुद्धा प्रिपेअर करा. डी एस एसाठी एकदम भारी वेबसाईट आहे Geeks for Geeks. Chat G P टीचा जितका जास्त यूज करता येईल तेवढा करा डी एस एसाठी. गीक्स फॉर गीक्स असेल, जावा टी पॉईंट्स असेल, या वेबसाईट फॉलो करा, तुमचं डी एस ए एकदम परफेक्ट करायचं काम ते करतील. ओके, जाऊन एकदा चेक करा. नाही परत डी एस ए झाल्यानंतर पुन्हा मुद्दा येतो, भाई तुमच्याकडे कम्युनिकेशन स्किल असले पाहिजे. कम्युनिकेशन is like लय व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट भाई, लय इम्पॉर्टंट आहे. इंग्लिश मराठी मिक्स झालं, लय इम्पॉर्टंट आहे कम्युनिकेशन. कम्युनिकेशनमुळं पोरांचे जॉब गेलेत. ज्यांना इंटरव्ह्यूमध्ये बोलता आलं नाही त्यांचे जॉब्स गेलेत. Lack of communication. पण पोरांनो, कम्युनिकेशनवरती फोकस करा. कम्युनिकेशन कसं इम्प्रूव्ह करायचं त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओज बनवले त्यार, how to improve the communication. मी एक व्हिडिओ बनवला होता, इंग्लिश तीसच दिवसात तुमचं परफेक्ट होईल. जाऊन बघा, पन्नास हजार स्टुडंट्सनी त्याला फॉलो केलं आहे. मी त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, चेक करा डिस्क्रिप्शन. ओके, त्यामुळे कम्युनिकेशन एक्स फॅक्टर आहे इंटरव्ह्यूमधला, कारण सुरुवातच तिथून होते. अरे तुम्हाला स्किल आहेत, नॉलेज आहे, बोलायचं कसं, इथं पोरं अटकतात आणि त्याच्यामुळे खूप जणांचे जॉब जातात. त्यामुळे स्किल्स घ्या, मार्केटमध्ये जॉब्सच जॉब्स आहेत. कालच मी एका एच आरशी बोललो, मला जॉब्सची कमी नाही आहे मार्केटमध्ये, खूप जॉब्स आहेत, but they are not getting that particular type of student. त्यांना ते स्किल्ड स्टुडंट्स भेटत नाही आहेत. जॉब्स खूप आहेत पण स्किलची कमी आहे, हे एक ते लक्षात तुम्हाला. जे म्हणतात ना जॉब्सच नाही आहेत, त्यांना माझं सांगणं आहे, भाऊ कोर जावा उप्स केलं तुला जॉब लागेल या आशेवर जर तू बसला असेल तर तू येडा आहे, नाही चालणार भाऊ. तुला कोर जावा बी करावं लागेल, तुला डी एस सी बी करावं लागेल, तुला ॲडव्हान्स जावा पण करावं लागेल, तुला फ्रंट एंड पण शिकावं लागेल, तुला डेटाबेस पण शिकावं लागेल, एस क्यू एल पण शिकावं लागेल, माय एस क्यू एल शिकावं लागेल, C S C S, H T M L, JavaScript हे पण शिकावं लागेल. You need to learn everything to get the job. कारण कंपनीमध्ये रिक्वायरमेंट त्याच्यामध्ये सांगतात ते फ्रंट एंड आलं पाहिजे, बॅक एंड आलं पाहिजे, डेटाबेस आला पाहिजे. You need to become a versatile man. Versatile बनावं लागेल, टाईम द्यावा लागेल. आय टीमध्ये जॉब घेणं सोपं आहे, पण कधी ज्यावेळेस तुमचं डेडिकेशन, कन्सिस्टन्सी आणि हार्डवर्क या तिन्ही गोष्टी एकत्र येतात. त्याच्यामुळे बरोबर या तिन्ही गोष्टींना आपलंसं करा, समाविष्ट करून घ्या. I T job तुमच्या हातात असेल. पॅकेजचं टेन्शन घेऊ नका, दहा एल पी ए, वीस एल पी ए, पॅकेज तर वाढतच जाईल. आय टीमध्ये जॉब घेण्यासाठी एक गोष्ट मात्र नक्की आहे, हार्डवर्क लागते पोरांनो, डेडिकेशन लागते पोरांनो, कन्सिस्टन्सी लागते. या तीन गोष्टी विसरू नका बरं का. हे लागते, हे असेल I T job घेणं काहीच अवघड नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.